ओळखा पाहू आज मी कसली आमटी बनवली. नाही ओळखायला आलं ना तर ही आमटी मी भेंडीच्या दाण्यापासून बनवलेली आहे. ही दिसायला जेवढी सुरेख, खाण्याला तेवढीच चविष्ट आणि शरीरासाठी तर खूपच फायदेशीर असली आमटी बनवण्यासाठी चला आपण शेतामधून भेंडी घेऊन येऊया. बघू शकता मी शेतामध्ये आलेली आणि ही आमटी बनवण्यासाठी आपल्याला छोटी भेंडीचा वापर नाही करायचा, असली जाडसर भेंडीचा आपल्याला वापर करायचा आहे. तर इथे मी सर्वात पहिले एक एक करून छान अशी भेंडी तोडून घेते आणि तुम्हाला दाखवते की मी कशी जाड भेंडी तोडलेली आहे. पाहून घ्या तुम्ही आता इथं माझं भेंडी तोडून जे आहे ते झालेलं आहे. अशी जाड भेंडी मी तोडलेली आहे. घरी आले सर्वांना नमस्कार, कसे आहेत? तर ही भेंडी मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली. आता ही भेंडीमधले आपल्याला दाणे जे आहे ते काढून घ्यायचे आहे, कारण की त्या दाण्यापासूनच आपल्याला आमटी बनवायची आहे. तर चला मग तुम्हाला दाखवते मी कसे दाणे काढून घेतले. पाहू शकता असे दाणे मी त्याच्यामधून काढून घेतले. अशाच प्रकारे आपल्याला सर्व दाणे काढून घ्यायचे. बघू शकता दाणे काढून झाले. आता आमटीसाठी आपल्याला काय लागतं चला बघूया. त्यासाठी इथं मी सात आठ हिरवी मिरची, थोडीशी शेंगदाणे, थोडीशा लसणाच्या पाकळ्या आणि हिरवं कोथिंबीर घेतलेलं आहे. आणि फोडणीसाठी जिरं, मोहरी, मीठ, हळद. चला तर आपल्याला सर्वात पहिले दाणे जे आहे ते छान असे भाजायचे. त्यासाठी मी गॅसवर तवा ठेवला, गॅस पेटवून घेतला आणि आपण आता जी दाणे जी आहे ती छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. त्यासाठी आता त्याच्यावर मी थोडंसं असं तेल घालते. जास्त तेल घालायची गरज नाही, हलकंसं तेल घालूनच आपल्याला दाणे भाजून घ्यायची. ही आमटी जी आहे तुम्ही डिलेवरी झालेल्या बायकांना पण देऊ शकता, त्यांच्यासाठी पण खूप फायदेशीर आहे. फक्त एवढंच आहे की तिथे मिरचीचा वापर खूप कमी करायचा. बघू शकता आपले दाणे जे आहे ते छान भाजून झालेले आहे. दाणे जास्त भाजायची गरज नाही, हलकेसे असे खरपूस होईपर्यंत भाजायचे. आता दाणे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. दाणे काढून छान थंड होऊ द्यायचे, तेव्हाच ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. गरम गरम दाणे कधीच बारीक करून घ्यायचे नाही. आता बघू शकता दाणे काढून झालेले आहे. आता त्याच तव्यावर हिरवी मिरची आणि शेंगदाणे सोबतच छान असं भाजून घेऊया. याच्यावर पण आपण थोडंसं तेल टाकूया. तेल टाकून यालाही भाजून घेऊया.
बघू शकता आता आपली शेंगदाणे आणि हिरवी मिरची पण जी आहे ती छान अशी भाजून तयार आहेत. आता ती पण आपण काढून घेऊया. आणि हे सर्व वाटण आपल्याला थंड करूनच मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता आता हे वाटण थोडं थंड झालं. आता मी मिक्सरमध्ये वाटून घेते. त्यामध्ये मी थोडीशी हिरवी कोथिंबीर, मिरची, शेंगदाणे आणि हे दाणे पण टाकून एकसोबतच बारीक करून घेते. चला आपलं वाटण जे आहे ते मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते. पहिले आपण पाणी नाही टाकलेलं, थोडं थोडं पाणी घालून त्याला छान असं बारीक करून घ्यायचं. बघू शकता आता आपलं वाटण जे आहे ते बारीक झालेलं आहे. आता आपण फोडणीसाठी कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं. तेल गरम होईपर्यंत आपण लसूण जो आहे तो छान असा कुटून घेऊया. बघू शकता आता तेल छान गरम झालं, त्यामध्ये थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं घालते. आता जिरं छान तळलं की त्यामध्ये आपण कुटलेला लसूण जो आहे तो टाकून घेते. लसूण पण असा जाड जाडच कुटून घ्यायचा, एकदम बारीक नाही कुटायचा. आता थोडीशी हळद घालते. आता हळद पण छान तेलात परतून घ्यायची. आता जे आपण वाटण बारीक केलेलं आहे त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून ते वाटण आपण या तेलामध्ये टाकून घेऊया. बघू शकता आता वाटण छान असं मी टाकून घेते. आणि जेवढी आमटी बनवायची तेवढंच पाणी घाला. ही आमटी जास्त पातळ पण चांगली नाही लागत आणि जास्त घट पण नाही, मीडियम ठेवायची. आता मला ही थोडीशी आमटी जी आहे ती घट्ट वाटत आहे, तर यामध्ये मी थोडंसं पाणी अजून घालते. आता छान आपल्याला आमटीला जे आहे ते असं हलवून घ्यायचं आहे. आता मी त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि ही आमटी जी आहे ती जास्त अशी शिजवायची गरज नाही. ही आमटीला फक्त एकच उकळी येऊ द्यायची. आता आमटीमध्ये मीठ छान मिक्स करून घेतलं. आता थोडंसं झाकून शिजवून घेऊया. बघू शकता आपली आमटी छान अशी उकळी आलेली आहे. आता त्याच्यावर आपण थोडंसं हिरवं कोथिंबीर घालून घेऊया. ही आमटी भातासोबत खाण्यासाठी खूप छान लागते. जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.